रुग्ण आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब गायकवाड यांचा ससून रुग्णालयाच्या प्रशासनाविरोधात आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. दादासाहेब यांनी ससून रुग्णालयाला त्यांनी सेवाशुश्रूषा करून बेवारस पेशंटना रुग्णालयात दाखल केल्यानंतर आत्तापर्यंत 80 रुग्ण बेपत्ता झाल्यामुळं सदर रुग्णाचा काही घातपात झाला असावा असा आरोप करून रुग्णालय प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, अन्यथा बेमुदत आमरण उपोषणावर ठाम असल्याचं आसूड प्रतिनिधींकडे सांगण्यात आलं.
जय भीम. मी दादासाहेब गायकवाड, रुग्ण आधार फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. मित्रो, या जागेवरती आसूड न्यूज चॅनेल या जागेवरती आज बाईट घेण्यासाठी आले, त्यांचा या जागेवरती मी आभार व्यक्त करतो. कारण का ही बाईट आसूडच्या माध्यमातून समाज माध्यमापर्यंत पोहोचवणं आणि संबंधित मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचणं खूप जरुरीचं आहे एकनाथजी पवारांचं आहे. मित्रो, या जागेवरती मी गेले 14-15 वर्षांपासून मनोरुग्ण, बेवारस, अनाथ निराधारांवरती काम करतो. त्या जागेवरती आपण रोडवरती पडलेले, खितपत पडलेले, आजारी पडलेले आजी आजोबांना आपण आंघोळ घालून स्वच्छ करून त्यांना आपण ससून हॉस्पिटलमध्ये दाखल करत होतो. यांना या जागेवरती दाखल करत असताना मित्रो, आपले जवळजवळ 80 पेशंट हे ससून हॉस्पिटलमधनं गायब झालेले आहेत. त्या जागेवरती ससून हॉस्पिटलला जाब विचारला असता त्यांच्या रेकॉर्डला असा असायचं की ससून तुमचा पेशंट हा निघून गेला. अरे कसा काय निघून गेला? ज्याला चालता येत नाही, ज्याला फिरता येत नाही, ज्याला उठून बसता येत नाही, ज्याला जेवता येत नाही, या तोंडातनं शब्द निघत नाही, तो पेशंट जाईलच कसा काय? अशा अनेक पेशंट माझे मी स्वतः दाखल केलेले ससून हॉस्पिटलमधनं गायब आहेत मित्रो. तेव्हा ससून हॉस्पिटलनं अर्थात महाराष्ट्र सरकारनं मला माझ्या 80 पेशंटचा मला हिशोब देण्यात यावा किंवा ससून हॉस्पिटलचे असलेले डीन एकनाथ पवार साहेब, अधीक्षक असलेले यल्लप्पा जाधव, RMO, संबंधित विभागाचा विभाग प्रमुख यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. तो गुन्हा असा असावा की अपहरणाचा गुन्हा दाखल, बेवारसाचा अपहरणाचा गुन्हा दाखल व्हावा, बेवारसाचा खून करण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा असावा, त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याला असावा. अशा प्रकारचे विविध गुन्हे त्यांच्यावरती दाखल करण्यात यावेत आणि त्यांचं बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये दाखल करून त्यांच्यावर पुढील कारवाई होणे अपेक्षित आहे. आणि यांची या जागेवरनं त्वरित बदली हो महाराष्ट्र सरकारनं, मुख्यमंत्री शिंदे सरकारनं त्यांची करणे जरुरीचं आहे, अशी माझी मागणी आहे.
आसूड LIVE करता रोहन सोनवणेसह राहुल सावंत, पुणे.